आज आपण इंदुरी पोहा बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन वाटे पोहे घेतलेले आहेत. यालाच स्टीम पोहे पोहे पण म्हणतात. हे दोन वाटे मी पोहे घेतलेले आहेत. इथे सगळे पावडर मसाले घेतलेले आहेत, ज्याच्यामध्ये मी सोंठ पावडर घेतलेली आहे, आमचूर पावडर, साखर आणि लाल तिखट घेतलेलं आहे आणि काळं मीठ घेतलेलं आहे यातच. आणि इथे खडे मसाले घेतलेले आहेत, जे आपण जिरावन पावडर तयार करणार आहोत. दालचिनीचा तुकडा आहे एक इंच, धने पावडर आहे, जिरे पावडर धने आहेत, जिरे आहे, सौंफ आहे, काळी मिरी आहे, लवंग आहे, तेजपत्ता आहे. मसाले सगळे मी ह्या एक चमचा ह्या चमच्याने घेतलेले आहेत. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. हे पोहे आप हे मसाले आपल्याला खडे मसाले थोडेसे भाजून घ्यायचे आहेत आणि त्यातच आपण पावडर मसाले मिक्स करून वाटून घेणार आहोत. पोहे आपण आपले पोहे जसे करतो त्याच पद्धतीने धुवून घ्यायचे आहेत. हे पहा, हे मसाले माझे भाजून झालेले आहेत. आपण आता याला थंड करून वाटून घेणार आहोत. हे पहा, आपला जिरावन पावडर तयार आहे. आता आपण पोहे करायला घेऊया. पोहे आपले भिजून झालेले आहेत. आता आपण याला आता मीठ, साखर आणि लिंबाचा रस लावून घेणार आहोत. मीठ चवीनुसार घालायचे आणि हे अर्धा लिंबू घेतलेला आहे. आता याला आपण एकजीव करून घेऊया. हे पहा, पोहे आपले एकजीव करून झाले आहेत. याला अगदी हलक्या हाताने करायचे, पोहे तुटले नाही पाहिजे. आता आपण फोडणी तयार करूया. इथे मी तेल घेते दोन चमचे. आता आपण यात जिरे, मोहरी आणि बडीशेप घालणार आहोत. आता आपण यात हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालणार आहोत. यातच आपल्याला हळद टाकायची. ही तयार फोडणी आपण पोह्यावर घालणार आहोत.
याला आपण आता परत एकजीव करून घ्यायचे आणि स्टीम घ्यायची. यात आपण मगाशी केलेली पावडर पण टाकणार आहोत आणि छान असं एकजीव करून घ्यायचे. हे पहा, आपले पोहे आता तयार आहेत. याला आपण आता स्टीम करायला ठेवूया. इथे मी पातेलं ठेवलेलं आहे पाणी उकळायला, त्याच्यावरच आता हे चाळणी ठेवते आणि याला आपण झाकून ठेवणार आहोत. एक पाच ते दहा मिनिट आपण याला वाफवून घेणार आहोत. आज आपण पोहे आपले आता तयार आहेत. हे पहा किती छान स्टीम झालेत. आता आपण याला सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया.
पोहे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेत आहोत. तर ह्याची सर्विंग एक वेगळी आगळी होणार आहे. तोपर्यंत खूपच महत्त्वाचं आपण थोडंसं बोलून घेऊया. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर कुठली आवडती रेसिपी असेल तर तेही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, आपण तोही बनवण्याचा प्रयत्न करू. आणि हो, अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि आपण थोड्या वेळ आधी जो मसाला बनवला होता तो आपण ह्यावर टाकणार आहोत सर्विंगसाठी आणि त्यावर आपण डाळिंबही टाकणार आहोत. डाळिंब नंतर आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आणि शेवही टाकणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही खोबरंही टाकू शकता. ही झालेला आहे आपला इंदोरी पोहा एकदम रेडी, खूपच टेस्टी असा. आमचा हा व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद.